क्रमांक 1, आठवड्यातून एकदा चहा पावडरच्या पाण्याने केस धुतल्याने केस चमकदार व मजबूत होतात. क्रमांक 2, रात्री झोपताना नाभीत तूप किंवा मोहरीचे तेल घातल्याने शरीरातील उष्णता बाहेर पडते, त्यामुळे चेहऱ्यावर येणारे पिंपल्स तसेच फोड पूर्णपणे नष्ट होतात. क्रमांक 3, आठवड्यातून किमान एकदा कोमट पाण्यात हळद टाकून पिल्याने पोट साफ राहते. क्रमांक 4, सूर्य मावळल्यानंतर आपली पचनशक्ती क्षीण होते, त्यामुळे या वेळेत शक्यतो जड अन्न खाणे टाळावे. जमले तर सायंकाळी 6 ते सकाळी 9 या वेळात काहीही खाऊ नये. याने पोटाला आराम मिळतो. खाल्लेले पचेल, परिणामी वजन कमी होईल, पोट कमी होऊ लागेल. क्रमांक 5, शिळ्या भाकरीत भरपूर प्रमाणात फायबर असते. दुधासोबत शिळी भाकरी खाल्ल्यामुळे अपचन, गॅस, ॲसिडिटी आणि पोटाच्या बऱ्याच समस्या दूर होतात. क्रमांक 6, अन्न सारखं सारखं गरम केल्याने त्यातील पोषक घटक हे निघून जातात आणि आपल्या शरीरावर या अन्नाचा काही परिणाम होत नाही. क्रमांक 7, सकाळी तोंड न धुता पाणी पिल्यामुळे पोट साफ होते आणि शरीर स्वस्थ राहते. क्रमांक 8, किडनी निरोगी राहण्यासाठी रात्री लघवी करून झोपावे. क्रमांक 9, जेवण झाल्यावर आंघोळ करू नये, यामुळे शरीरावर दुष्परिणाम होतात. क्रमांक 10, रोज एक खजूर खाल्ल्याने अशक्तपणा जाणवणार नाही. क्रमांक 11, पोटाची वाढलेली चरबी कमी करण्यासाठी सकाळी उठल्यावर कोमट पाण्यामध्ये लिंबू, आले आणि बडीशेप टाकून प्यावे. याने पचन सुधारते आणि शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते.
क्रमांक 12. जर ज्वारीची भाकरी बनवताना मोडत असेल तर पीठ मळताना त्यामध्ये एक चमचाभर गव्हाचे पीठ घालावे. याने पिठाला चिकटपणा येतो आणि भाकरी मोडत नाही.
तुटत नाही.
क्रमांक 13. चेहरा निस्तेज व ड्राय झाला असेल तर चेहऱ्यावर गुलाबाची पेस्ट तयार करून लावल्याने चेहरा टाईट आणि चमकदार होतो. क्रमांक 14. जी व्यक्ती खूप विचार करते आणि सतत टेन्शन घेते त्यांच्या चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या पडतात. क्रमांक 15. रोज सकाळी कोमट पाणी प्यायल्याने पोट साफ होते आणि चेहऱ्यावर चमक येते. क्रमांक 16. रात्री अंधारात झोपल्याने मानसिक त्रास होत नाही. क्रमांक 17. दुधात वेलची पूड घालून प्यायल्याने थकवा दूर होतो. क्रमांक 18. शरीरात कुठेही रक्त जमा झाले असल्यास आल्याचे पाणी घ्या. क्रमांक 19. केस रोज धुवू नये, यामुळे केस गळण्याची समस्या अधिक होते. क्रमांक 20. तुम्ही जर एकच उशीचे कवर न धुता बरेच दिवस वापरत असाल तर याने तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडू शकतात आणि तुम्हाला डोकेदुखी देखील होऊ शकते. सर्व टिप्स तुम्हाला आवडले असतील तर शेअर आणि लाईक नक्की करा. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.